करवीर तालुक्यातील आरे या गावातील श्रेयसची चटका लावणारी एक्झिट. श्रेयस राजाराम कुंभार हा 23 वर्षाचा युवक. सारं गाव त्याला सोन्या या टोपण नावाने हाक मारायचं. ITI केल्यानंतर तो पदवीधर झाला. आता नुकतंच कुठे त्याला काम मिळालं होतं. कामाला जाऊन आई वडिलांच्या कष्टाचं चीज करावं असं तिच्या मनात विचार सुरू असेल, पण नियतीच्या मनात मात्र काही वेगळंच होतं. हसता खेळता श्रेयस नेहमीप्रमाणे सकाळी लवकर उठला. जनावरांना वैरण आणणं हे त्याचं रोजचं काम. त्या गडबडीत चहा घेताना त्याला चक्कर आली आणि तो खाली कोसळला. तो पुन्हा कधीच न उठण्यासाठी. त्याच ठिकाणी त्याचा झालेला मृत्यू हा कोणालाही न पटणारा असाच आहे. आर्यातील राजाराम कुंभार हे कष्टकरी कुटुंब. त्यांना दोन मुलं. त्यातील श्रेयस हा थोरला. हसत खेळत असल्यामुळे तो सर्वांचा लाडका मित्र होता. मन मिळावं आणि मिळेल ते काम करीत वडिलांना मदत करीत होता. प्रकृती अगदी धडधाकट, कोणतेही व्यसन नाही आणि याला कोणताही आजार देखील नव्हता. या अगोदर शरीराची काही तक्रारही नव्हती, पण अचानक चक्कर येऊन कोसळला. तातडीने त्याला डॉक्टरकडे नेलं, पण तोपर्यंत सगळं संपलं होतं. 1-2 वर्षात मुलाला लग्नासाठी बोहल्यावर चढवायचा विचार करीत असताना त्याला खांदा देण्याचा वेदनादायक प्रसंग राजाराम कुंभार या अभागी बापावर आलाय आणि या हृदयद्रावक प्रसंगामुळे सारं गाव शोकाकुल झालंय.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.